आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आज सांगोला विधानसभा मतदार पोलिंग बूथ क्रमांक छ्यासी बागलवाडीमध्ये घटना घडली आहे त्यामध्ये एक मतदारने ई व्ही एम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला आहे त्यामुळे जे बॅलेट युनिट आहे तिथे तीन बॅलेट युनिट होते जे बॅलेट युनिट्स आहेत ते थोडा काळशर जाण्यासारखं दिसून येत आहे थोडं ते ब्लॅक झालेले आहेत पण बॅलेट युनिट पण इंटॅक्ट आहे कंट्रोल युनिट पण इंटॅक्ट आहे आणि व्ही व्ही पॅट मशीनसुद्धा इंटॅक्ट आहे पोल प्रोसेसवर कुठल्याही प्रकारच्या यावर प्रादुर्भाव पडला नाही बॅलेट युनिट पण इंटॅक्ट होता तरीसुद्धा कोणाला कुठल्याही प्रकारचे संशय नाही झाला पाहिजे त्यासाठी आम्ही पूर्ण ई एम मशीन रिप्लेस केलं आहे नवीन ई व्ही एम मशीनवर आम्ही मॉकपोल केला आणि त्यानंतर तिथे ते नवीन ई व्ही एम मशीनवर प्रोसेस पण जे वोटिंग प्रोसेस आहे तो पण पुन्हा सुरू झाला आता तिथे शांता शांताने पोलिंग प्रोसेस सुरू आहे जे ओरिजिनल ई व्ही एम मशीन होता त्याचे कंट्रोल युनिट इंटॅक्ट असल्यामुळे त्याचे व्ही व्ही पॅट मशीन इंटॅक्ट असल्यामुळे जे वोट्स ऑलरेडी त्यामध्ये रेकॉर्डेड होते त्याला मी काउंटिंगच्या वेळी मोजणी पण करू शकतो तर पोलिंग प्रोसेसवर कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव नाही झाला आहे तिथे रिपोल करण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही आहे जे जे मतदारनी ओरिजिनल ई व्ही एम मशीनवर त्यांचे मत दिला होता ते सर्व वोटिंग वोट्सचा रेकॉर्ड तो ई व्ही एम मशीनमध्ये आहे कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही झाला आहे ना प्रयत्न केला होता त्याला पोलिसने ताब्यात घेतला आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई पण होईल बस म्हणून कोणीही कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास करू नका आणि तिथे पुन्हा मी सांगतो पोलिंग प्रोसेस एकदम शांताने पुन्हा सुरू झालेला आहे धन्यवाद मी सिंह निवडणूक निर्णय अधिकारी त्रेचाळीस माडा लोकसभा मतदारसंघ दोनशे त्रेपन्न सांगोला या विधानसभा मतदारसंघामध्ये आज पोलिंग स्टेशन नंबर शहाऐंशी बागलवाडी येथे एका मतदाराने बॅलेट युनिट पेटवण्याचा प्रयत्न केला केला ते तात्काळ लक्षात आल्यानंतर त्या युवकाला त्या मतदाराला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे तसेच ते बॅलेट युनिट जे आहे ते थोडंसं काळसर झालेलं आहे परंतु बॅलेट युनिट कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट याला कुठलीही इजा झालेली नाही आणि ते पूर्णपणे इंटॅक्ट आहे तरीही तिथलं जे बॅलेट युनिट कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट हे बदलून तिथे मॉकपोल घेऊन जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती नवीन मतदान यंत्रावरती सुरू करण्यात आलेली आहे आणि सगळं शांततेत पार पाडण्यात येत आहे त्यामुळे मी सगळ्या मतदारांनाही आवाहन करेल की त्यांनी कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये